हा रस्ता भेटतो वर जाण्यासाठी. वर आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे वॉटरफॉल पाहायला मिळतात. सुप्रभात मित्रांनो, आज आहे मी Badlapur मध्ये आणि Badlapur मध्ये एक शिव शिवमंदिर आहे, फेमस आहे खूप. मागे पाहताय तुम्ही, आता कळालं असेल तुम्हाला नेमकं कुठे आलो मी. कारण ॲक्च्युली झालं काय तर आद्वितला सुट्टी होती आणि आद्वित आणि मी दोघे, आद्वित एक छोटी ट्रिप होऊन जाईल आणि एक हा परिसरसुद्धा पा पाहता येईल. मी आधी पाहिलेला आहे, पण पावसाळ्यात खास करून पाहण्यासारखा असतो. कारण त्याचं कारण असं की ही वॉटरफॉल वगैरे इकडे खूप भरपूर सारे वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळतात. मी पुढे दाखवेलच तुम्हाला. पूर्ण इकडे डोंगराची रांग दिसते आणि त्या रांगेला आपल्याला भरपूर वॉटरफॉल व्हाईट व्हाईट म्हणजे ग्रीनरीमध्ये आणि ते व्हाईट पडणारे पांढरे शुभ्र धबधबे मन प्रसन्न करून टाकतात. तर आता मंदिरात जाणार आहे आणि मंदिराच्या शेजारी इकडे भोज डॅम आहे. म्हणजे या वॉटरफॉलचं सगळं पाणी, अजून पुढे एक मोठा वॉटरफॉल आहे तो देखील दाखवू. आणि हा शेजारी या डॅमला मिळतात. ही छोटी मोठी दुकानं आहेत आपल्याला इकडे. तुम्हाला ठीक आहे, मंदिरात काही प्रसाद वगैरे न्यायचा असेल किंवा फुले वगैरे ते देखील नेऊ शकता तुम्ही. आणि इकडे मंदिराच्या शेजारी हा वॉटरफॉल मिळतो पाहायला. काही लोक वॉटरफॉलसाठी सुद्धा येतात इकडे. या मंदिराची खास गोष्ट म्हणजे हे मंदिर एकदम असं दगडामध्ये बनवलेलं आहे आणि खूप सुंदर आहे.
रोड जातो वर, तो वॉटरफॉलकडे जातोय. तो वरून दाखवतो वॉटरफॉल मी तुम्हाला. सगळे चाललेत लोक. हे बघा अद्वित कसा पळतोय फास्ट. आणि इकडे वॉटरफॉल आहे, दाखवतो इकडे. समोरून एक येतो आणि हा एक. मंदिराच्या बॅक साईडला आलं की तुम्हाला असा वॉटरफॉल मिळतो पाहायला. आणि पाणी आहे. इकडे येतात लोक आणि हे कचरा करतात ना, मग थोडंसं घाण होतं.
घाण होत
कचरा कुठे टाकायला पाहिजे अद्वित?
डस्टबिन.
डस्टबिनमध्ये टाकायला पाहिजे, बरोबर. पण ही लोक इकडे टाकतात. इकडे एवढा सुंदर परिसर आहे आणि इकडे टाकतात. इकडे छोटं एक गाव देखील आहे समोर, हे गाव पण आहे.
पाणी इथं
आणि ही छोटी वाट मिळते तुम्हाला एकदम मंदिराच्या बाजूने. म्हणजे मंदिराचं जे गेट आहे, मुख्य दरवाजा, तिकडे जात असताना ज्या पार्किंगच्या तिथून तुम्हाला हा हा रस्ता भेटतो वर जाण्यासाठी. वर आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे वॉटरफॉल पाहायला मिळतात आणि इकडे एन्जॉय करू शकता. इकडे सेफ आहेत, म्हणजे काही त्रास नाही. आणि एक दोन मिनिटाचा हाईक नाही आहे, दोन मिनिटात तुम्ही वर येता. तर नदीवरून जाण्यासाठी एक छोटासा ब्रिज देखील केलेला आहे. ब्रिजवर आहे आता आपण. इकडून हा मंदिराकडे जातो रोड आणि मंदिराच्याच या परिसरात हा असा तुम्हाला पॉईंट मिळतो पाहण्यासाठी. आता याला भरपूर पर्यटक भेट देतात. हे पहा, कचऱ्यावरून तुम्हाला कळत असेल खूप कचरा करतात, म्हणजे पाहायचं कमी, निसर्गाचा आनंद कमी घ्यायचा आणि घाण करून जायची. तर इकडून ना इकडून तुम्हाला सनसेट पॉईंट भेटतो. हा एक सनसेट पॉईंट झालेला आहे. बदलापूर लोक बदलापूरचे लोक भरपूर या ठिकाणी सनसेट पाहण्यासाठी येतात संध्याकाळी. आणि तुम्हाला जे सांगितल्याप्रमाणे छोटे मोठे वॉटरफॉल बघा, तुम्हाला दिसतात का नाही कॅमेऱ्यात माहीत नाही, पण हे पहा इथे तिकडे तिकडे असे भरपूर वॉटरफॉल आहेत.
ते बघा तिकडे.
आणि इकडे या साईडला इकडे बिल्डिंग्स दिसत असतील, तिकडे Badlapur आहे. म्हणजे बदलापूरचा चा परिसर जो आहे तो खूप सुंदर आहे. आणि हे पहा पूर्ण डोंगर रांग आहे खूप मोठी. संध्याकाळी इकडे चार नंतर खूप गर्दी असते. सोबतच तुम्हाला इकडे चहा भुट्ट्याची दुकान देखील आहे इकडे. आणि पर्यटक भरपूर संध्याकाळी एक रिलॅक्स होण्यासाठी येतात. आज संडे आहे तर संडेच्या दिवशी संध्याकाळी खूप लोक या ठिकाणी येणार. आता सध्या पावसाळा आहे, पण पावसाळा झाल्यानंतर भरपूर पर्यटक या ठिकाणी या व्ह्यूचा आनंद घेतात. कोंडेश्वरच्याच मंदिराच्या मार्गावर असा आपल्याला सुंदर हा डॅम पाहायला मिळतो. भोज डॅम बोलतात त्याला. छोटासा आहे पण खूप सुंदर आहे. आणि उन्हाळ्यात इकडे भरपूर पर्यटक जे आहेत बदलापूरकर आमचे, ते पोहायला येतात. आणि खूप स्वच्छ पाणी आहे, तर खराबी नाही आहे काही. आणि पावसाळ्यात काय होतं, पावसाळ्यात तर अजून धबधबे वगैरे म्हणजे पावसाचं पाणी त्याचा फ्लो खूप वाढतो आणि असा परिसर पाहायला भेटतो. म्हणजे आणि जास्त खोल नाही, त्याच्यामुळं पोहण्याचा वगैरे मनसोक्त लोक आनंद घेतात. सोबतच या मंदिराला सुद्धा भेट देतात. आणि पावसाळ्यात हा परिसर एकदम हिरवा होऊन जातो सगळीकडे. हे पहा, पाणी जर पाहिलं तर एकदम स्वच्छ आहे. त्यामुळे तुम्ही जरी इकडे या ठिकाणी येऊन आंघोळ करायचा विचार केला तरी तो करू शकता. आणि हा रस्ता हा स्टेशनकडून येतो आणि इकडे पुढे मंदिराकडे जातो.